तर नाशिकमध्ये सुद्धा भाजपा आध्यात्मिक आघाडीचं पवार आणि संभाजी ब्रिगेड विरोधात आंदोलन सुरू असल्याचं समजतंय. संभाजी ब्रिगेडनं श्रीरामाचा चुकीचा इतिहास सांगितल्याचा आरोप हे आंदोलनकर्ते करतायत आणि नाशिकमध्ये सुद्धा सध्याची हीच परिस्थिती आहे, ज्या ठिकाणी भाजपा आध्यात्मिक आघाडीचं पवार आणि संभाजी ब्रिगेड विरोधात आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये संभाजी ब्रिगेडनं श्रीरामाचा चुकीचा इतिहास सांगितल्याचा आरोप या ठिकाणचे जे आंदोलनकर्ते करताना पाहायला मिळत आहेत.
ये बिल्कुल गलत है। तो मैं ये चाहता हूँ कि भाई ऐसे जो सब काय बहुत गलत हम लोग को ठेस पहुंचता है, क्योंकि महाराष्ट्र संतों की भूमि है।
तर असं केलं असतं तर आम्हाला शरद पवार बद्दल वाईट वाटलं नसतं, पण स्वतःला हे कधीही वारकरी संप्रदाय सहन करणार नाही.
आपण सध्या हे दृश्य पाहतोय नाशिकमधून, ज्या ठिकाणी भाजपा आध्यात्मिक आघाडीचं आंदोलन सुरू आहे.
आणि या निमित्ताने ज्ञानेश्वर महाराव असेल आणि शरद पवार असेल यांचा जाहीर निषेध करतोय आणि भविष्य
आपण या ठिकाणी पाहू शकतो शरद पवार यांचं पोस्टर लागलेलं आहे, ज्याला त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. sharad pawar आणि संभाजी ब्रिगेड विरोधात भाजपाकडून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
तो मैं ये चाहता हूँ कि भाई ऐसे जो सब काय बहुत गलत हम लोग को ठेस पहुंचता है, क्योंकि महाराष्ट्र संतों की भूमि है।
आपण पाहू शकतो ठिकठिकाणी खरं तर हे आंदोलन सुरू आहे sharad pawar आणि संभाजी ब्रिगेड विरोधात. संभाजी ब्रिगेडनं श्रीरामाचा चुकीचा इतिहास सांगितल्याचा आरोप आहे जे भाजपाकडून करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा हे उपोषण सुरू आहे आणि आताची आपण दृश्य पाहिली ज्या ठिकाणी नाशिकमध्ये हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर कोल्हापुरातही भाजपाचं sharad pawar आणि संभाजी ब्रिगेड विरोधात आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. संभाजी ब्रिगेडनं श्रीरामाचा चुकीचा इतिहास सांगितल्याचा आरोप या ठिकाणचे भाजपाचे आंदोलनकर्ते करतायत आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा तीच स्थिती आहे ज्या ठिकाणी हे जे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. sharad pawar आणि संभाजी ब्रिगेड विरोधात भाजपा आता आक्रमक झालेली आहे. संभाजी ब्रिगेडनं जो श्रीरामाचा इतिहास सांगितलेला होता तो चुकीचा असल्याचा आरोप या ठिकाणचे भाजपाचे आंदोलनकर्ते कार्यकर्ते करताना पाहायला मिळत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहू शकतो का तर राज्यभर हे आंदोलन सुरू आहे, कोल्हापुरातही भाजपचं हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्याची काय परिस्थिती तिथली, काय मागणी करतायत आंदोलनकर्ते?
गौरी, कोल्हापुरातल्या भाजपकडून सुद्धा ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध जो आहे तो केला जातोय. कोल्हापुरातल्या मिरजकर तिकटी या ठिकाणी खरं तर हे सगळं आंदोलन जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर अनेकांच्या हातामध्ये फलक देखील आहेत, ज्यामध्ये ज्ञानेश महाराव यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. आणि शिवाय sharad pawar आणि शाहू महाराज ज्या व्यासपीठावरती होते त्या व्यासपीठावरून खरं तर अशा पद्धतीचं वक्तव्य झालं आणि म्हणूनच हा निषेध जो आहे या ठिकाणी केला जातोय. काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे देखील जाऊया.
भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे पहिला जाऊया. तर तर जे वक्तव्य केलं त्याचा निषेध तुम्ही या ठिकाणी करताय, कसं पाहताय सगळे?
खरं तर नवी मुंबईमध्ये देशाचे नेते म्हणून घेणाऱ्या, जाणता राजा म्हणून घेणाऱ्या शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आमचं दैवत असणाऱ्या सर्व हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामाचा आणि स्वामी समर्थांचा अपमान करण्याचं पाप यांच्या उपस्थितीत केलं गेलं. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्ञानेश महारावांचा निषेध करतो, सर्व हिंदूंच्या वतीनं. परंतु केवळ ज्ञानेश महारावांचा निषेध करून चालणार नाही, ह्याच्या मागं बोलवता धनी कोण आहे? खरं तर त्या कार्यक्रमासाठी उपस्थित शरद पवार साहेब असताना त्यांनी त्यांना थांबवण्याची आवश्यकता होती किंवा किमान आपल्या भाषणात मी याच्याशी संमत नाही असं म्हणण्याची आवश्यकता होती. परंतु तुष्टीकरण करत असताना जात आयुष्यभर जाती जाती धर्माधर्मा ज्यांनी भांडणं लावली त्यांना पुन्हा एकदा जातीय दंगल घडवायची आहे का काय, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडतोय. आम्ही या सर्व बाबींचा निषेध करतो.
तर तर शरद पवारांचं देखील फलकावरती नाव आहे, उद्धव ठाकरेंचं देखील नाव या ठिकाणी पाहायला मिळते. निषेध आता तुम्ही या सगळ्या वक्तव्याचा.
खरं तर या ज्ञानेश महारावाचा जाहीर निषेध करतोच, पण आपली भारताची राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेनुसार कलम दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक एक यानुसार कुठल्याही धर्मावर वाक वाक्य करत असताना, बोलत असताना त्याचा अवमान होणार नाही ही दखल घेतली पाहिजे. या ज्ञानेश महारावानं त्याचं उल्लंघन केलेलं आहे, ह्याला जामीन नाही, ह्याला पोलिसांना अटक करायला वॉरंट लागत नाही, ह्याला ताबडतोब अटक करावी. तीन वर्षाची याला शिक्षा आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की ताबडतोब पोलिसांना या ज्ञानेश महारावाला अटक करावी. आणि शरद पवार, उद्धव ठाकरे आता मूग गिळून का गप्प बसलेत? यांचा खरा चेहरा या भारताच्या जनतेसमोर आलेला आहे. या ठिकाणी धर्मविरोधी आहेत, हे फक्त आपल्या हिंदुत्वाचा बुरखा या निवडणुकीमध्ये वापरतात. खऱ्या अर्थानं ज्ञानेश महारावनं महापाप केलेला आहे. प्रभू राम म्हणजे धर्म आहे, याला लाज वाटायला पाहिजे. तो रस्त्यावर दिसला तर नागरिकांनी त्याला कपडे काढून रस्त्यावर नागडा करायला पाहिजे. असा या कोल्हापुरात त्याने यावं, त्याला नाही कोल्हापुरी पायतानाचा चोप दिला तर आम्ही या ठिकाणी नाव सांगणार नाही. तीव्र शब्दांमध्ये आम्ही जाहीर निषेध करतो.
नक्कीच खरं तर बघितलं तर गौरी, या तीव्र शब्दात निषेध जो आहे तो आता या सगळ्या भाजप कडून या ठिकाणी केला जातोय. कोल्हापुरातल्या मिरजकर तिकटीमध्ये हे सगळं आंदोलन सध्या तरी पाहायला मिळते. गौरी.
हो नक्कीच शेखर, आपण पाहू शकतो कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.